मी सुनील गोविंदराव डोईजड, भटक्यामुक्त जाती जमाती सेवा संघाचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष. आमच्या प्रभागातील आसपासच्या अ, नांदेड परिसरातील आसपासच्या अ, आमच्या जे समाज क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या, अं, देश देशसेवे देशसेवेसाठी लढणाऱ्या प्रतिष्ठित उद्योजक, कलावंत, संस्कृत साहित्यिक, समाज क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा गौरव करणं हे आपलं एक कर्तव्य आहे, हे समजून मान लोकप्रिय बा आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आठ अ, बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता स्थळ हॉटेल राजयोग राजयोग हॉटेल, अ, नमस्कार चौक, M M G M road इथे भव्य प पद्धतीनं म्हणजे अ, लोक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी मी नांदेडकरांच्या अ, आसपास म्हणजे मित्रपरिवारांना असं आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रमाला येऊन आपल्या कार्यक्रमाची उपस्थिती लावावी, ही नम्र विनंती.
मी गणेश आप्पा हलकोडे, हनुमानगड. अ, साहेबाच्या वाढदिवसानिमित्त नमस्कार चौकामध्ये असा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांच्या त्यांच्यासाठी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अठ्ठावीस तारखेला.
अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता ठेवलेला आहे.
आपली उपस्थिती प्रार्थना.
मी सुरेश सुदाम जाधव, राहणार वांगीकर, इ- शिवसेना उपतालुका प्रमुख, नांदेड दक्षिण. तरी लोकप्रिय कार्यसम्राट आमदार, उत्तर विधानसभा नांदेड शहाऐंशी मतदारसंघ, या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, पूर्ण मतदारसंघातल्या गरी गोरगरिबांनी सर्वांनी येऊन अठ्ठावीस तारखेच्या दिवशी सर्वांनी येऊन लाभ घ्यावा.
अठ्ठावीस तारीख. नमस्कार चौक.
नमस्कार चौक येथे.